प्रभाग क्रमांक 18. चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 18 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग, स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 18 मध्ये झालेल्या विकासामध्ये आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या तळमळीच्या प्रयत्नांचा, प्रभागाच्या गरजांचा अचूक वेध घेणाऱ्या दृष्टिकोनाचा आणि विकासाला दिलेल्या सातत्यपूर्ण गतीचा मोठा वाटा आहे. प्रभाग 18 मध्ये आमदार मंगेशदादांच्या नेतृत्वाखाली 1.79 कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. 1.60 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत आणि 1 कोटी रुपयांची कामे प्रस्तावित असून एकूण 4.39 कोटी रुपयांचा निधी लोकांच्या सुविधा आणि प्रभागाच्या सर्वांगीण सुधारणेसाठी वापरला जात आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विकास दृष्टिकोनातून शाहू मराठा मंगल कार्यालयापासून जिनगरवाडीपर्यंतचा महत्त्वाचा मार्ग 40 लाख रुपये खर्चून सुधारण्यात आला. हा मार्ग प्रभागाचा मुख्य दुवा असल्याने त्याच्या बदलाने परिसराचा संपूर्ण वाहतूक नकाशात सुकर झाला. याचप्रमाणे हरिगीर बाबा मंदिराजवळील परिसराचे सौंदर्य वाढवण्यासाठी आणि पवित्र स्थळाभोवती स्वच्छता व सुविधा वाढवण्यासाठी 10 लाख रुपये खर्चून पेवर ब्लॉक बसवण्याचे आणि व्यापक सुशोभीकरणाचे काम करण्यात आले. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्यासाठी विकास म्हणजे केवळ बांधकाम नव्हे, तर लोकांच्या जीवनात सोय, सुरक्षितता आणि विश्वास वाढवण्याची सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. चला तर मग आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक 18 मधून सर्वसाधारण अ गटातून धर्मराज अनिल बच्चे यांना व अनुसूचित जाती महिला ब गटातून सामाजिक कार्यकर्ते प्रशांत ठाकूर यांच्या पत्नी धनश्री प्रशांत ठाकूर यांना कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपाला मत, विकासाला मत.